नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारतसेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. जर तुम्ही शेतकरी असाल किंवा शेतकरी नसाल किंवा जर तुम्ही एक सर्वसामान्य व्यक्ती असाल आणि तुम्हाला शासनाकडून जर शेतीची अवजारे मोफत पाहिजे असतील, तुम्हाला शासनाकडून जर शेतीसाठी किंवा रोजगारासाठी मोफत प्रशिक्षण पाहिजे असेल तर हे कसं शक्य आहे? हो मित्रांनो, शक्य आहे, कारण योग्य माहिती देणारा व्यक्ती जर असला तर ह्या गोष्टी शक्य आहेत. मित्रांनो, एक पोखरा योजना आहे आणि या योजनेअंतर्गत संपूर्ण गावातील लोकांना या ठिकाणी शेतीतील मोफत अवजारे मिळतात, त्याचबरोबर प्रशिक्षण मिळतं आणि आर्थिक मदत मिळते. परंतु याच्यासाठी आवश्यक माहिती लोकांना नाही आहे, तर तेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि व्हिडिओला लाईक करावं लागेल. आणि सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला हेच सांगतो की आपलं चॅनल हे सरकारी योजनांचं हे महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. या चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, जेणेकरून लोकांना शासनाकडून पैसे मिळतील, लोकांना आर्थिक मदत मिळेल, लोकांना शासनाकडून वस्तू मिळतील, लोकांना शासनाकडून घर मिळेल, लोकांना शासनाकडून जागा मिळेल, लोकांना शासनाकडून महागड्या महागड्या वस्तू मिळतील. आणि कशा मिळतील, जे काही लोकांजवळ डॉक्युमेंट नसतात तर त्याचंसुद्धा निराकरण आपण करतो. काही लोकांजवळ आवश्यक डॉक्युमेंट नसतात किंवा खूप अडचणी असतात, काही लोक नियमात बसत नाही, तर यासुद्धा गोष्टीचं निराकरण आपण करतो. तर यासाठी एकच गोष्ट आवश्यक आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जर तुम्ही सबस्क्राईब केलं नाही तर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला माहिती नाही पडणार आणि जे इतर लोक आहे हे भरभरून शासकीय योजनांचा लाभ घेतील आणि शासनाकडून पैसे, वस्तू अशा खूप खूप गोष्टी घेतील. आणि शासन तुमच्यासाठी एवढ्या महागड्या महागड्या करोडो रुपयाच्या योजना राबवते, परंतु तुम्हाला माहिती नसलं तर तुम्ही त्यापासून वंचित राहता. आणि ज्यांना माहिती आहे ते शासनाकडून वस्तू घेतात, शासनाकडून घरकुल बांधून घेतात, शासनाकडून पैसा घेतात. खूप काही बरेचसे लोक असे सुद्धा मित्रांनो की आता समजा शेती आहे, एखाद्या व्यक्तीजवळ समजा शंभर एकर शेती आहे, पन्नास एकर शेती आहे, तर शेतीत एक नुकसान झालेलं नसतानासुद्धा तो नुकसान त्या ठिकाणी शासनाला दाखवतो आणि शासनाकडून लाखो रुपये घेतो. अशा प्रकारच्या सुद्धा घटना आपल्या महाराष्ट्रात घडताना दिसतात. तर कशामुळे? माहिती असल्यामुळेच त्यांचा फायदा आहे आणि माहिती नसल्यामुळे तुमचं नुकसान आहे. असो, तर म्हणून म्हणतो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. तर चला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, तुमचा जास्त वेळ मी काय घेणार नाही मित्रांनो. काहीही अडचण असली नक्कीच कमेंट करा आणि कुठून व्हिडिओ बघत ते सुद्धा मी कमेंट करा. तर बघा मित्रांनो, एक योजना आहे पोखरा योजना. तर ही योजना अशी आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे गावं पोखरा योजनेमध्ये येतात त्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो. आता तुम्हाला सर्वप्रथम ही गोष्ट तपासायची आहे की तुमचं जे गाव आहे हे पोखरा योजनेमध्ये येते काय. मग ते तुम्ही ग्रामसेवकाला विचारा किंवा मग तुम्ही एखाद्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन वेबसाईटवर जाऊन तपासा किंवा मोबाईलमध्ये तपासा किंवा एखाद्या साक्षर व्यक्तीला, ग्रामसेवकाला विचारा, एखाद्या अधिकाऱ्याला विचारा की आमचं जे गाव आहे हे गाव जे आहे हे पोखरा योजनेअंतर्गत येते का. कारण जर तुमचं गाव पोखरा योजनेअंतर्गत आलं तरच तुम्हाला या ठिकाणी मोफत अवजारे मिळतील, मोफत आर्थिक मदत मिळेल, मोफत मार्गदर्शन मिळेल, मोफत प्रशिक्षण मिळेल. या सर्व गोष्टींचा लाभ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी हे माहिती पाहिजे की तुमचं गाव पोखरा योजनेमध्ये येते का? तर मित्रांनो, मी तुम्हाला हेच म्हणेल की तुम्ही लवकरात लवकर ग्रामसेवकाला भेटा किंवा एखाद्या हुशार व्यक्तीला भेटा किंवा मोबाईलवर किंवा ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन संगणक कम्प्युटरवरती जाऊन तपासा की तुमचं गाव पोखरा योजनेत येते का. जर पोखरा योजनेत आलं तर त्यांना लगेच त्या ठिकाणी भेटा, जो अर्ज आहे तो अर्ज भरा व त्यांना सांगा की आम्हाला या योजनेअंतर्गत काय काय लाभ मिळणार आहे, आम्हाला लवकरात लवकर फॉर्म भरायचा आहे, आम्हाला शासनाकडून जे अवजारे मिळणार आहेत, आर्थिक मदत मिळणार आहे, प्रशिक्षण मिळणार आहे. तर नक्कीच हे काम करा आणि तुमचे जेवढे शेतकरी मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा गोरगरिबांचा फायदा या ठिकाणी होईल. आणि या व्हिडिओला लाईक करा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून लोकांना फायदा होईल. आणि नक्कीच कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आणि आपले यूट्यूब चॅनल ओपन करा, आपले सर्व व्हिडिओ आहेत ते एक वेळा नजर टाकून द्या त्याच्यावरती. आणि आपले शॉर्ट्ससुद्धा मी टाकलेले आहेत आणि कोणतीच बकवास आलतू फालतू शॉर्ट नाही आहे, सर्व सरकारी योजनांचे शॉर्ट आहे. फक्त मी जेव्हा अभ्यास करत असतो मित्रांनो त्यावेळेस मी व्हिडिओ टाकू शकत नाही, परंतु मी त्यावेळेससुद्धा लाईव्ह स्ट्रीम करतो, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी मी कशाप्रकारे स्टडी करतो. असो, चला तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ बघितल्यानंतर सर्वांचे खूप खूप आभार. स्वतःची काळजी घ्या. पाऊस पाऊस सुरू आहे, त्या हवामानाबद्दलसुद्धा व्हिडिओ टाकणार आहे मी, तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही समजलं नसेल तर हा व्हिडिओ परत एक वेळा बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत, गोरगरीब मित्रांपर्यंत व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.